पैसा आण चल.
नाही हो, नाही घ्यायचं.
आण पैसा. ले टोकन. चल 14.5 14.5 आण पैसा. ले पैसा.
मित्रांनो, झाले 14.5, 14.5ने दिलेले आहेत, 14.5ने. मित्रांनो, झाला. आता यांनी दुसऱ्याकडे शेळ्या घेतल्या. हॅलो, नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 8 फेब्रुवारी 2025 रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील गावरानी बकरी बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका असून हा बाजार दर शनिवारी भरतो. मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला पालतूसाठी चांगल्या क्वालिटीच्या गावरानी शेळ्या घ्यायला भेटतील. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. आजचा बाजार भाव काय असणार आहे, आजच्या किमती वगैरे काय असतील, क्वालिटी कसं काय आली बाजारामध्ये. आणि मित्रांनो, बाजार तुम्ही बघू शकता एकदम फुल भरलेला आहे. म्हणजे बाजार हा तेजीचा तुम्हाला बघायला भेटणार आहे, तेजीचा बाजार आहे. तर चला बघू कसं काय आज किमती वगैरे आणि कसं काय क्वालिटी आलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कमेंट्स तिथेही सांगा. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या पण असे मित्रांनो नवनवीन व्हिडिओ होतील. आणि मित्रांनो, तुम्ही हे व्हिडिओ तुमचे ग्रुप वगैरे असतील त्यांना पाठवा, म्हणजे सगळ्यांना आजचा बाजारभाव बघायला भेटेल. मित्रांनो, इकडे चालू आहे वाटतं सौदा, तुम्ही बघू शकता एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या इकडे चालू आहे सौदा. हो, क्या चल रहा है सेठ?
हा नजर पाहा त्या घ्या, मला माझं काही म्हणणं नाही. त्या घ्या, त्या घ्या. चार दात सहा दात फरक आहे दादा.
क्वालिटीचा फरक आहे.
चार दात सहा दात फरक बावड्या.
आकाश भाऊ, हे मालक यांच्या बी घ्या एक व्हिडिओ.
या या या.
बर का, मी काय म्हणतो,
बापू भाऊ, या बापूचा व्हिडिओ घ्या एक.
चार दात सहा दात गोरा दादा.
करा युट्यूबला त्यांचा.
या बकऱ्याच्या
मित्रांनो, शेळ्या बघा.
पैसे नाही तुमच्यावाले.
13.5 प्रमाणे बात खतम कर.
अरे नाही, मी देत नाही ना दादा.
मला एकच शब्द सांगा, तेच नाही दिले मग.
मागा तुम्ही आराने मागा दादा, मला राग नाही.
मला हे बोलले म्हणून मी मागितलं नाही तर मला काही गरज नाही मागायची.
घ्या बापू.
पाळणार माणसं आहे.
अरे बाय असेल. अरे एक बाय. आता नाही चार मेमणे आहे. नाही हो, मी काढत त्यातले नाही. नाही, मी काढत.
मित्रांनो, 13.5 प्रमाणे हे देत आहे.
काढा पैसे, काढा काढा पैसे काढा.
13.5 आणि हा कुठलं गाव घेणार आहे?
म्हणा दे का.
घेणार गाव कुठलं?
नाव सांगा तुमचं.
कुठलं गाव? डेकू. डेकू कुठं? आम्हाला डेकू
नाही रे भाऊ, हे वरच जाते गाव ढेकू.
जाते गाव डेकू. बरं, काय नाव?
कैलास गंगाराम जाधव.
कैलास गंगाराम जाधव. कशा घेतला आता? 13.5
नाही नाही नाही, 13.5चा व्यवहार आहे.
13,200.
13,200.
आज मी तुमचं बेन वापस घ्या.
13,200 ना
हे घ्या त्यांचं बेन वापस.
नाही, बेन वापस ना, बेन आहे का? जाऊ द्या भाऊ, द्या. तुम्हाला सांगितलं बा, तुमचा बा शब्दात मान दिला ना.
घेते असले तर द्यायच्या, नाही तर मग नाही.
मित्रांनो, 13.5चा सौदा होता.
दादा नाही नाही नाही, एक रुपया बोललो सौदा काय चालतो आता, बोल नको.
बापू.
नाही नाही, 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 नाही.
जबाननी बा ते फक्त सोडा विषय.
बकरे. अरे मला याय ना गावकडे जाई ना त्या.
लोणी टेकू काही दूर नाही. जाऊ दे, दोघं माझ्या मान ठेव 13 300 बघ.
अरे एक रुपया नाही ना बा.
नाही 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 नाही
आई बेने तुम्हाला देवांनी बकऱ्या सोडा विषय.
नाही रे.
13.5 खाल चला.
दे बापू, जाऊ दे, सोड.
14 खाली बकऱ्या
पैसे जाऊ दे, 800 रुपयाचा विषय
नाही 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 नाही, असं काय चालतं?
आठ एक 14 7 5
तो.
700-800 रुपयाचा विषय सोडा. मी काय म्हणतो, मी काय म्हणतो तुम्हाला,
अहो, 700-800 रुपये म्हणजे कमी समजू राहिले का तुम्ही?
हे बघ, तुला दलाल
नाही कमी नाही, तो नाही विषय, पण
आमचं भाडं निघाल त्याच्यात, असं थोडं चालतंय का हो?
उभा राहिला. अरे दलाल उभा राहिला ते पैसे
असं नाही चालत.
हे पहा, तुम्ही आता
नाही नाही.
तुम्ही घ्या बकऱ्या.
म्हणून मी बोललो.
आबा, कोणी यायचं काही बोलायचं, आम्हाला पैसे द्यायचे नाही. आम्हाला काय झाड उडवायचे का पाला पडायचा पैसे द्यायचे?
नाही, पैसे तुम्हाला द्यायचे खरं आहे. नाही नाही, ते म्हण
बरोबर बरोबर.
असं नाही चालत.
बेने ना दादा, तुम्हाला मी नाही मारा, तुम्ही काय
हो, असं नाही.
नाही रे, परत नाही रे, दोन बकऱ्या 30,000 रुपयाच्या मागू राहिले तीनच्यात रे.
नाही, जर जाऊ दे, नाही तर राहिलं. नाही हो, नाही, काहीच नाही.
नाही नाही, त्याने
कैलास पाय भाऊ.
भाऊ दिले का?
नाही दादा, इकडे एक मिनिट.
क्वालिटी क्वालिटी दहा वरील बदलावू नका. असं शेडायला फक्त.
तिकडे बरं चालू आहे.
तू सामन्याला बकऱ्या मागणार तू बदल मांडे. पैसा आण चल.
नाही हो, नाही घ्यायचं.
आण पैसा. ले टोपण चल. 14.5 14.5 आण पैसा. लय पैसा.
मित्रांनो, झालं 14.5.
बांध बकऱ्या.
14.5 नाही दिलेले आहेत, 14.5.
ए, बकऱ्या.
जर बकऱ्या चला विक्री थांब थांब पाहून घेऊ कोणत्या कोणत्या.
मित्रांनो, झाला. आता यांनी दुसऱ्याकडे शेळ्या घेतल्या.
नोटले तुम्ही वापस.
आम्ही काढल्या बी चार आणि चारच काढणार आहे आम्ही.
कोणती बकरी नाही?
या तिन्ही आणि याच्यात आम्ही या कोणती काढू आई आई
कोणत्या?
कोणत्या तीन नाही होत बर.
या तिन्ही.
पाचशे बकऱ्या होती.
पाचशे बकऱ्या आहेत त्या.
सोडा.
नाही, असं नाही. या बा, तुम्हाला असं नाही, असं नाही.
दिले तुमच्या शब्दावर पाच बकऱ्यांचा व्यवहार आहे.
नाही, चार आहे वारे विचारून पाय, चार चार.
व्यवहार पाच बकऱ्यांचा आहे. आणि ही बकरी चार द्यावा लागत तुम्हाला.
असं नाही आम्हाला जर पाच घ्यायचं.
मित्रांनो, यांनी पहिले अगोदर त्या शेळीकडे होते, त्या शेळीपासून मग इकडे आले.
चारच चारच.
तिकडे 300 साठी सौदा सुटला आहे, 300 साठी. आणि इकडे चार शेळींचा सौदा ते म्हणताय,
आहे.
असं थोडी थुकून चाटणारा माणूस मला शब्द
पाच शेळींचे हे म्हणताय.
दादा, असं काय कराल तू?
14.5 पर्यंत 14.5 पर्यंत. तू कसं काय म्हणजे पाच बकऱ्यांचा व्यवहार चालू आहे.
मग पाच
चार
बारी बकरी टाकू राहिले ना, हलकी बकरी काढू राहिले.
बकरी व्यवहार होईसन असं.
13 दे, 13 दे, चल 13 कर
हा
हा
कर 13 पाची घेऊन जातो मी.
हा
हा सोडून आणल्या त्या.
13 कर ना, पाची घेऊन जातो मी.
शब्द पलटवू नका. माळकरी माणसं तुम्ही, तुम्हाला देऊन दिल्या बकऱ्या मी.
देवांनी त्या देवांनी त्या
काय माणसं आहे? पाच गोटा
जाऊ दे, मी काय
देवांनी त्या काही देऊ नको.
पाच बकऱ्या
इकडे रे तू, मी
हा
आम्ही चार
हो, नाही हो.
ऐका हो.
ऐका ना हो.
सोड, जाऊ दे. अरे बकरे
बरं 5 जण. अरे तू पाहिजे बोलू का? 14 15 दिले
दर 14.5 परमानी देत नाही त्या.
14
नाही देवा ना. हा रामचे पैसे आहे ते बकऱ्या.
13 जाऊ दे.
अरे एक हलकी आणि चार, एक बारी चार हलक्या नाही द्या.
कोणत्याच पंक्तीत बसत नाही आम्ही, काय करणार आहे?
पाचशे बकऱ्या बारी द्या.
आम्ही ज्या मागितल्या त्याच मागितल्या पाहिजे अजून बी.
सर मी काय आणतो, बकऱ्या हलक्या बारी
आम्ही काय म्हणलो का?
असं नाही, तुम्ही गलत मागितलं
नाहीये. काढा ना आणा.
आम्ही चारच बोललो ना.
ऐकी ना पहिले
अहो, आम्ही चारच बोललो ना, चारच घेऊन आलो.
पाच नाही लागत आम्हाला, काही घेणं कस काय काढू?
मग लिहा ना, ही बकरी काढा ना. ज्ञान बकऱ्या देतो ना.
आम्ही ज्या मागितलं त्याच
मग
ते सोड रे, पैसे होऊ नका रे.
काढणार ना.
काही पाची पट्टा आहे का दादा तुम्हाला?
थांब. माझा शब्द गेला, घेताय तुम्ही.
चार चार.
काही उयावर होणार सोडा घ्या, दुसऱ्या बेन घ्या आता.
जाऊ दे, सोडा विषय.
बरं
ती काढू राहिला तू.
हा,
14.5 किती हिशोब झाला आपला?
मग ही बकरी काढ.
18,000 रुपयाने बिन राहणू आहे.
कितीचा होईल?
18,000 रुपयाने एक,
14.5 जे होईल ते होईल. चार बकऱ्याचा.
कर ना मारला टोटल
18,000 रुपयाने एक निधी राहणू.
काय होतो तो? थांब रे 2 मिनिटं.
असं व्यवहार होईसन वसका व्यवहार पैसे
सारा शेळींचा व्यवहार आहे तो.
मित्रांनो, शेळ्या बघा कशा, शेळींची क्वालिटी बघा.
बोलणं पडत. पाच बकऱ्या मागे राहणार, मग चार मन राहणार.
चार भाई, आम्ही खोटं नाही बोलत.
ते लग्न साठी
सूर्यनारायण तापला, आम्ही खोटं नाही.
घेताय का तुम्ही? 14.5 पाचशे बकऱ्या सोड, जाऊ दे.
आम्हाला पाडायला.
धर, सोड, जाऊ एवढा दर बकऱ्या एवढा जोर लागू राहिला तुम्हाला.
जाऊ दे बाजूला आहे का लोक आपल्याला लोट इकडे लोट खिशात
एक ही बकरी आल की नाही यार, आमच्या पैसे तुझे आले. बकरे बघून घे पहिले. तुम्ही व्यवहार करून असं करू राहिले.
56 वर आले ना?
सोड
अरे पाचचा यावर रे.
चला या
मित्रांनो, अगोदर 5चा व्यवहार होता म्हणे.
तुम्ही आम्हाला माहिती आहे ना घेणारे.
घ्या बांधा 14.5 चारी बकऱ्या.
फक्त 10 वर्ष बदलायचं काम नाही.
आरामना पैसा नाही आहे सामन्याला. क्वालिटी बघ पहिले आणि बकऱ्या बघून घे पहिले.
70,000 रुपये उरायला ऐकले ऐकले, 70,000 रुपये उरायला तुला पाच बकरीचा. 2 मिनिटं ऐकले, मला बोल दे. हो म्हणून 2,000 रुपये कमी कर, व्यवहार करता.
दर देवानी मला बकऱ्या रुपयाने पूर्ण आणता फक्त बकऱ्या देवाने तर मला दर.
ले करी ना, ले ना 2,000 रुपये जबान ती जबान, व्यवहार व्यवहार होता.
अरे असे घेतो कुठं बी घेतो बकऱ्या बघ पहिले नुसतं काय बी घ्यायला अडचणी आहे.
चला या तुम्ही आता.
कुठं बी ले जाय असे लेतो फक्त बकऱ्या लिदा मग सांगतो मला देवाने आहेत फक्त 14.5 काल कोणले बी पाचशे बकऱ्या
मित्रांनो, 14.5 मध्ये सौदा झाला होता.
पाचशे बकऱ्या काय काय आणि जाय स्वतः पैसे नसतील तर फोन केला मारून द्या. 14.5चा व्यवहार झाला.
बकऱ्यांची क्वालिटी बघा, शेड्या जवानीची आहे मित्रांनो.
तिकडे बी कोणाला दिला माझे बांधाय पाचशे बकऱ्या
शिंगडी वगैरे बघा गाब ना.
घ्या. चला चार देते ना 14.5 प्रमाणे दे चल पैसे दे चल.
मित्रांनो, आता ह्या चार दिला, ती एक काढली कारण की ती क्वालिटीची शेळी होती बघा ती. या दिल्या चार 14.5ने यांना.
ही पण टाकताय, ती नाही म्हणताय, ते कच्ची इथं पाची करता तुम्ही. बोला ते पाची.
हा दे चला पैसे.
मित्रांनो, 14.5 झाल्या पाचची यांना दिल्या.
पाय बापरे शेळ्या पाय, शेळ्या पाय. नाव नंबर घेऊन जा माझं.
बघा शेड्या. भूषण भाऊ, मोबाईल नंबर सांगा एकदा.
हा 8552 07 1080.
8552 07 1080.
या बकऱ्या फक्त आज कार द्यायच्या त्या रुपया पेटलेले नाही बकऱ्याला फक्त सापगिरे एक बोलवायचं पाय. हा
तर मित्रांनो, तर गावरानी शेड्या बघायला भेटतायत.
नाचू.
कुठला भैया?
हिला दोन बच्चे.
कुठला आहेत?
वागळे वागळे.
वागडी शेतकरी का?
शेतकरी.
हिला दोन बच्चे आहे का?
हिला दोन बच्चे आहे, पाठबोकडे. हिला दोन बच्चे.
हा, तिला दोन बच्चे.
हिचे दोन आहे.
हिचे दोन बच्चे.
काय किंमत तुझीवाली?
हिचेवाले 16,000 रुपये सांगायचे.
किती?
16,000 सांगायचे, 14 मध्ये देऊन द्यायचे.
16. हा, 14 मध्ये. आणि इकडची?
हिचेवाले सांगायचे 17,000 रुपये, हे बी देऊन द्यायचे 14 मध्ये.
हा, हिची 17 सांगायची, हिला 14 द्यायची.
दोन्ही 14 14 देऊन द्यायचे.
बरं मित्रांनो, दोघांना 14,000 मध्ये द्यायची. दोघांखाली दोन दोन बच्चे आहेत. पाठबोकड पाठबोकड आहेत. आणि
याची.
तर मित्रांनो, काय लागली का मागणी?
12,000 सांगायचे, 10 देऊन टाकायचे.
12 सांगायची, 10 देऊन दे.
दोन बच्चे तिला, दोन बच्चे.
दोन बच्चे आहे का?
पाठ बोकडे हे दोन बच्चे तिचे.
दोन बोकडे
कोणती मागणी? हे मागणार आहे.
चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो, बघितले.
दादा या गडीला बी घ्या व्हिडिओ मध्ये.
तर मित्रांनो, बाजार भाव तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, चला अजून तुम्हाला क्वालिटी वगैरे दाखवतो का हो?
नमस्कार. 13,000 रुपये म्हणतो तो, 7,000ला मागितली.
तुम्ही 7ला मागितली, ते 13 म्हणताय.
गावरानी आहे ओरिजिनल.
गावरानी. मित्रांनो, त्यांनी 7ला मागितली, ते 13 म्हणताय. गाभण आहे तोलावरचं. कुठले भाऊ? खडकीचे. बरं, घरगुती आपली, व्यापार नाही ना? ठीक आहे. मित्रांनो, 7ला मागितली, 13 सांगताय. कुठे होईल फायनल? 11पर्यंत. चालेल, ठीक आहे मित्रांनो, फायनल 11पर्यंत होईल. तर चला अजून तुम्हाला एक दावण दाखवतो स्पेशल पालतूची. तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटीची दावण. नगर देवळावालांचं नाद कुठं आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आणत असतात. हे बघा भाऊ, नमस्कार. आता या संपूर्ण शेळ्या बघा. राम राम भाऊ, राम राम. हे बघा, इकडे पण तोतापुरी बघायला भेटताय थोडा. तर चला या पहिला अगोदर या गावरानी बघू आपण. गावरानीची क्वालिटी बघा. भाऊ, किती शेळ्या होत्या आज?
15 आणले, 10 आणले, 10.
हा, 10 होत्या का? किती?
6 इकडे 5.
हा, हे बी तुमच्या आहे का? हा. <laughs> तर या सगळी गाबणी का मित्रांनो? सगळ्या शेळ्या गाबण्या तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, काय किमतीच्या आहे या?
14,500.
14,000च्या भावाने द्यायची.
देऊन टाकू 12.5.
12.5, 12.5 देऊन टाकशाल मित्रांनो. 12.5 देतील, 14,000 सांगायची. आणि या इकडे या 5 15.5ने.
कोटा तोतापुरी.
बरोबर. कोटा कुठे? ही कोटा आहे
ही कोटा आहे, ही कोटा आहे, ही तोतापुरी आहे, ती शिरोही.
मित्रांनो. कोटामध्ये बघा, या इकडे तोतापुरी शिरोईमध्ये. या बघा, ही राजस्थानी ब्रीड तुम्हाला बघायला भेटेल. यांच्या काय किमती?
15,500.
15.5. गाबणी का खाट्यात?
तोला रे पुरे.
तोला आहेत का? हे बघ, हे बघा मित्रांनो, पूर्ण गाबणी शेळ्या आहेत. गावरानी बी आहेत आणि मित्रांनो राजस्थानी बी. तुम्हाला इथं राजस्थानी, इकडे गावरानी बघायला भेटेल. भाऊ, मोबाईल नंबर?
9561 58 58 77 09.
9561 हा 58 77 09. तुमचं नाव सांगा.
गोपाल वाल्मिक पाटील.
गोपाल वाल्मिक पाटील. मित्रांनो, या बाजारात तुम्हाला बघा अशा क्वालिटीच्या शेळ्या घ्यायला भेटतील. बघा, बाकी तुम्हाला अशा गुजरीमध्ये पण अजमेरीमध्ये पण शेळ्या बघायला भेटेल, कारण की या बाजारात जो माल आहे बाकी माल फैजपूर बाजारात नाही येतो. पण बाजारात मित्रांनो एक विषय असतो, थोडा गोंधळ होऊन जातो. बाजारात घेताना घाई गडबड करू नका, आरामात खरेदी करा. थोडा गोंधळ होऊन जातो बाजारामध्ये, ती गोष्टीची काळजी घ्या. फक्त शेळ्या व्यवस्थित तपासून घ्या.
बऱ्याचदा दलाल लोक घाई गडबड करत असतात. आता बघा, एक नंबर, क्या बात आहे वसीम शेठ, जोडी एक नंबरला आहे यार बकऱ्या. हाँ, क्या तोतापरी है क्या यार, क्या बोलते हैं इनका? तोतापरी का क्या बोल रहे हो?
ये तोतापरी 12,500.
12,500. गाभन है क्या?
हाँ, गाभन है.
कच्ची क्या?
हाँ, कच्ची गाभन है.
कच्ची गाभन है. अच्छा, इसका क्या बोल रहे हो?
याचे 14,000.
ये 14,000.
हे पण लागेल.
लागेल. या बाकी यांच्या शिरो या 13.5. हिची?
याचे 11,500.
11,500. मोबाईल नंबर सांगा.
7057.
7057.
43.
43.
7050.
7050. नाव सांगा.
वसीम पाटील.
वसीम काटे. बघा मित्रांनो शेळ्या. आता एक कस्टमर इथं आलेले आहे. बाजारात तर तुम्हाला शेळ्या भरपूर भेटतील. आता त्यांचे दोन सौदे कॅन्सल झाले, आता तिसरे इथं आलेले आहेत. पण मित्रांनो म्हटलं आता पळसा तीनच पानं आहे, कुठेही फिरा 19-20, कारण की सगळे व्यापारी एका गावाचे आहे. यांना माहिती. माप बघा कसं आहे, क्वालिटीला पैसे 100% द्यावे लागतील. बघा केवढं मोठं माप आहे. रोहिदास पाटील यांच्या शेळ्या या. हे बघा क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो, शेळ्या क्वालिटीच्या येतात सध्या, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आता हे दोघे दलाल आहेत, हे यांचा सौदा घडून देत आहे, घेऊन जात आहे. फक्त जाताना मित्रांनो एकच करा, घाई नका करा. हे बघा, हे बघा 16.5 सांगितले त्यांनी आता तिघे. हे बघा मित्रांनो, असं माप घ्यायचं, माप हे असं मोठं माप घ्यायचं. रोहिदास पाटील यांच्या शेळ्या आहेत. आणि त्या घेतात, इकडच्या घेतात त्या. हे बघा भाऊ, यांच्या काय किमती मोठ्या शेळींच्या? हां, 22,000 कान. मित्रांनो 22,000 रुपये कान यांच्यावाला. बघा क्वालिटी पण माप आहे एकदम उंच, पूर्ण लांब. 22,000 कान आहे मित्रांनो. तोलावरचे आहे बघा, तोलावरचे. हे बघा यांच्या काय किमती? 16.5 प्रमाणे मित्रांनो, 16.5 प्रमाणे सांगायची. त्यांनी त्यांना बोल 16 सांगितलं. भाऊ नमस्कार, मोबाईल नंबर सांग शेटचा. शेटचा 95 88 63 64 13. रोहिदास पाटील ना. हे बघा या शेळ्या बघा मित्रांनो, रवी भाऊ यांच्या शेळ्या बघा या.
या बी आपल्या का? बरं मित्रांनो, या बी यांचे रवी भाऊचे आहे. रवी भाऊ, काय किंमत आहे जोडी यांची?
दोघांचे 28,000.
दोघांची 28 म्हणजे काय 14 का?
14-14,000. दोघी तोलावर आल्या.
14 14 त्या. हां, त्यांच्या त्यांचे 16.5 आणि हा एकाची 16.5.
त्यांचे 16.5
बरं, याची एकाची 14.
बा बघायचं आडांग वेडांग साईड मीठ बा.
हे बघा मित्रांनो साईट. काय मागितले का?
मागितल्या 25,000.
25च्या मागितल्या का?
हा, त्या तीन दिल्या, त्या तीन इकल्या.
कोणतं? या ही काबरी, ही काळी आणि ती काबरी.
काडी ती वाली.
बरं, कसे दिले त्या?
ही दिली 16.5ला, ती एक दिली 14,700ला आणि ती एक 13.5ला दिली.
16.5ला. हां हां, 13.5ला. बरं, मोबाईल नंबर सांगा.
तीन. 8657 63 03 45.
8657 63 03 45. नगरधुळ्याचे रवी भाऊ, त्यांचा नंबर मित्रांनो, रवी भाऊ पाटील. या बघा, या दिल्या शेळ्या. मित्रांनो, किमतीचा अंदाज लावून घ्या, किमती कशा दिल्या शेळ्या, काय दिल्या आहेत. बाजारात मित्रांनो, बाजारात गोंधळून जाऊ नका, आरामात खरेदी करा, शेळ्या व्यवस्थित चेक करा. जर एखादी व्यापारी असं काय करत असेल तर थोडा इग्नोर करा त्या गोष्टीला, पण खरेदी आरामात करा. बाजार हा पालतूसाठी खूप बेस्ट बाजार आहे मित्रांनो. हे गावरानी बोकड आहेत बघा. आता हे जवळपास असतील 6-7 महिन्याचे बोकड असतील मित्रांनो. तुम्ही बघू शकता. तरी बरेच लोक असे बोकड घेऊन बोकड पालन करायला बघतात, पण मित्रांनो हे जे बोकड आहेत हे वाढणार खूप कमी, खातील पण वाढणार नाही पाहिजे तसं, कारण की ऑलरेडीच यांचं जे वय आहे हे बऱ्यापैकी झालेलं आहे. जे वाढायचं वय असतं 7-8 महिन्यापर्यंत ग्रोथ करायचं, हे वाढतील पण पाहिजे तसे नाही वाढणार. बच्चे घेताना असे स्ट्रॉंग बच्चे घ्या. आता बघा हे बच्चा कसं, हे वाढणार बच्चे मित्रांनो, हे स्ट्रॉंग बच्चे वाढणार. त्याच्यानंतर बघा इकडे असे बच्चे घ्या. काय किंमत आहे बच्चांची?
9,500.
9,500 जोडीची का मित्रांनो? 9,500 जोडीची किंमत आहे बघा. असे बच्चे वाढणारे असतात. हे बघा, हे बच्चे असे वाढणारे असे, हे जास्त वयस्कर नाही आहेत. हे बघा, कितने लाए थे आज?
12.
बेच दिए क्या सब?
हाँ, बाकी
अच्छा, फिर भी क्या तक जाएगा एक?
4.75, 5,000.
4.75, 5 तक एक जाएगा. ठीक है, मोबाईल नंबर बोलो.
9503 9641
9503 9641 28. नाम?
मोजुद्दीन काटे, चाळीसगाव.
गाव? चाळीसगाव. मित्रांनो इकडे पण बच्चे बघायला भेटेल तुम्हाला. बच्चे घेताना फक्त एवढं सांगतो, बच्चे घेताना जास्त वयस्कर बच्चे जर असतील शिंगडीवरनं ओळखायचं. त्याच्यानंतर खाली जे अंडकोश असतं ना त्याच्यावर ओळखायचं. जास्त निंबर बोकड वगैरे.
बच्चे असे एकदम गुटगुटीत बच्चे बघायचे, खुजे बच्चे नाही बघायचे. चला, बाजारात चालायला जागा नाही मित्रांनो. हे बघा, असे बच्चे चांगले असतात. काय किंमत आहे बाबा? 6,000. मित्रांनो, याची 6,000 सांगताय, सौदा होऊन जाईल कमी. तर मित्रांनो, बाजार चांगला भरला, तेजीचा बाजार आहे.
अंग जांग अंग जांग मागं.
अगोदर जो कोणी नवीन असेल त्याने एकदम बाजार फिरा, बाजारात काय चालतंय नेमकं तुमच्या 2-3 बाजारामध्ये लक्षात येऊन जाईल. त्याच्यानंतर खरेदी करा. सांगायच्या किमती, द्यायच्या किमती याच्यामध्ये फरक समजेल. जिथे लाईव्ह सौदा चालू आहे सौद्यामध्ये जाऊन उभे राहा, कुठं सौदा होतो काय होतं समजेल तुम्हाला. मित्रांनो, 4 बच्चे तुम्हाला बघायला भेटताय.
तिला 4 आहे, तिला 2 आहे.
तिथेच आहे का?
हा, तिचीच आहे.
तिथेच आहे. मित्रांनो, 4 बच्चे याचे बघा, खाली काच बघा. काय किंमत आहे?
27,000 रुपये.
27,000 रुपये. काय ते त्याच्यात पाट बोकड काय काय?
2 पाटा 2 बोकडे.
2 पाटा 2 बोकडे.
हा, बोल रे बेटा.
बरं, हे 2 बच्चे हिचे वाले का? हिची काय किंमत आहे?
15,000.
15,000. कुठलं गाव? चाळीसगावच का? बरं मित्रांनो, हिचे 15,000, हिचे 27,000.
15,000ला मागताय, 15-18 हजारला.
15-18 पर्यंत मागताय. बरं, फायनल काय अपेक्षा आपली?
21ला देऊ फायनल.
21ला का?
तू मागड्याला देऊन टाकू हिला.
बरं मित्रांनो बघा, 4 बच्चे गावरानी शेडीने दिलेले आहेत. हिला 2 बच्चे आहेत. Mobile number?
7020 78 0704.
7020 78 0704.
0704.